खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा हा भाग आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी लोकांचा कल दिसतोय, कोण निवडून येईल, काय वाटतंय?
महायुतीचा कल दिसतोय.
महायुतीचा कल दिसतोय. खरं तर मी अ, तुमच्याकडे येईल, मग नंतर सगळ्या ग्रामस्थांचे घेईल. कशा पद्धतीने कल दिसतोय, काय सांगाल?
खरं पाहिलं तर खेड तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार यांनी त्यांच्या मिळालेल्या संधीच्या माध्यमातून तालुक्यामध्ये कोट्यवधीचा निधी आणून तालुक्याला न्याय देण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना असेल, भागाला असेल, तालुक्याला न्याय देऊन विकास कामांच्या माध्यमातून त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. आणि खरं पाहिलं तर ही निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी पुढे जात आहे आणि निश्चित आम्हाला खात्री आहे की हे तालुक्यातील जनता ही सुज्ञ आहे, ती विकासाच्या मागं त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्हाला या ठिकाणी खात्री आहे.
खरं तर आता अ, दिलीप मोहिते पाटील यांना शिवसेनेची देखील ताकद मिळाली आहे. का काय प्रतिसाद मिळतोय?
खरं पाहिलं तर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री सव्वा दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये महायुती सरकारने अनेक क्रांतिकारी योजना घेऊन सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये एक चांगले दिवस आणण्याचं काम केलेलं आहे आणि त्या माध्यमातून निश्चित प्रमाणानं या ठिकाणी सर्व तालुक्यातील जनता, सर्व शेतकरी बांधव हे महायुतीच्या सरकारवर समाधानी आहे.
निवडणूक लागलेली, आमदार निवडून द्यायचा आहे, काय वाटतं कोणता उमेदवार निवडून येईल?
मोहिते पाटील महायुतीचे.
काय कारण काय मोहिते पाटील निवडून येणार?
त्यांचं कामकाज आहे तसं तालुक्यामध्ये.
काय या बौळ गावात काय काम राहिलेलं आहे?
बोळगावात आता सांगायला सांगायला वेळ मिळायचा नाही एवढी कामं आहेत.
हा हा हा.
हा.
खेड आळंदी विधानसभेचं मैदान कोण मारणार, दिलीप मोहिते पाटील की बाबाजी शेठ काळे?
दिलीप मोहिते पाटील.
त्याचं कारण काय?
अण्णांना आम्ही जरी आम्ही तरुण वर्ग कधी जरी फोन केला, अण्णा <clears throat> जरी फोन उचलला नाही, त्यांचे कार्यकर्ते वगैरे परत आम्हाला फोन करून अण्णांचा अण्णांसोबत आम्हाला बोलणं करून आमचं कोणतं काम असो किंवा काही असो किंवा अ, कुठं अ, आमचा डी पीचा प्रॉब्लेम असो, अशा काही गोष्टी आहेत किंवा छोटं मोठं कुठं लय अशी भरपूर कामं आहेत की आम्ही छोट्या मुलांना मी स्वतः अण्णांना फोन करून माझं पण काम झालेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मी फक्त अण्णा हे शंभर टक्के त्यांचाच विजय होईल.
हम्म. तरुणांसाठी गावात काय काय केले बौळ गावामध्ये?
तरुणांसाठी काय अण्णांनी जे आम्हाला जे लागते आम्ही तरुणांनी आत्तापर्यंत तर आम्ही काही कोणती गोष्ट अशी हे केली नाही, मागितलेली नाही आहे.
हम्म, हम्म.
पण अ, सगळ्या गोष्टी आम्हाला जे न मागता मिळालेल्या आहेत अण्णांकडून.
निवडून येतील विश्वास वाटतो?
हो, आहे विश्वास शंभर टक्के.
किती टक्के विश्वास? या गावचं किती टक्के मतदान त्यांना होईल एकूण तेहतीसशे पैकी?
अ, व्हायला पाहिजे एक सत्तावीसशे अठ्ठावीसशे.
सत्तावीसशे अठ्ठावीसशे.
हो.
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच का?
कामं केलेली, विकासाची कामं भरपूर केलेली त्यांनी.
काय काय कामं केली?
रस्त्याची कामं केली, डीपी जळालेली ती डीपीचं लगेच निवारण करतात, सगळ्या गोष्टी. आणि विशेष म्हणजे साधा जरी माणूस असला तरी थोड्या टायमाने फोन उचली त्यातच.
हम्म, हम्म.
हा रिटर्न फोन असतो त्यांचा.
आता एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या, त्याच्यामुळे कुठे भावनिकतेचं वातावरण दिसतंय, तर काही ठिकाणी बोललं जातंय की आम्ही विकास कामांच्या मागे जाणार, तर कसं पाहता या गोष्टीकडे?
विकासाच्या बाबतीत आमदार मोहिते पाटील यांचा कोणी अ, हात धरणार नाही आहे, कारण मी आर्मीमधून रिटायर झालो त्र्याण्णवला, तेव्हापासून त्यांच्याबरोबरच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमच्या गावात जे पाण्याच्या टाक्या, हे बाजारगाळे, हे रस्ते, तेव्हा अविरत आजपर्यंत काम चालूच आहे अण्णांचं. आम्ही आता यांनी सांगितलं, आणि शेतकऱ्यांना काय लागतं? वीज, पाणी आणि रस्ते. बाकी आमचे म्हणजे इथं दुसरं काही इंडस्ट्रियल एरिया नाही आहे, इथे काय कोणाचं हे खायचं प्यायचा विषय नाही. पण आमचं म्हणजे फोन केला की आमचं काम होतं, जसं यांनी सांगितलं साबळ्यांनी, तसंच आहे माझं पण. आणि आमदार अहो विरोध काही पण दादागिरी आता विरोध आता आमदारांनी सांगितलं मग तुम्ही ऐकलं नाही, तिथं काळ्याची वाडी, पडळी त्या साईडला त्यांचीच गाडी आमची जाऊन देत नाहीत.
विरोधक म्हणतात की आमदार दादागिरीची भाषा करतात, धमक्या देतात. हा हा.
काल मी तिकडे त्या साईडला होतो, आमची काल मिटिंग होती, तर तिथं आम्हाला जाऊन दिलं नाही तिथं.
हम्म.
मग दादागिरी कोणाची तुम्ही सांगा ना, दादागिरी आमदारांची आहे का त्यांची?
हम्म.
आता आम तुम्हाला सांगितलं ना, त्र्याण्णवपासून मी आमदाराबरोबर आहे. मला तर कुठेही आढळ आहे, फार काउंटिंगपर्यंत मी गेलेलो आहे, पण मला कुठेही दादागिरी यायची दिसली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जर घरात नंतर गेलं तर होत असेल ते मला माहीत नाही, पण तशी होतच नाही आहे.
हा, हा, हा.
म्हणजे
तेवीस तारखेला निकाल लागणार आहे, किती लीड असेल काय
अण्णांना लीड चांगले मिळेल तालुक्यात. हो, क- आकडा कमीत कमी साठ ते सत्तर हजारांनी निवडून येणार आहे तालुक्यातून.
अंदाजे आकडा? साठ ते सत्तर हजार. अजून कोण कामं झाली आहेत, काय बाकी आहेत?
आमच्याकडं अ, स्थायी विकासाची बरीचशी कामं झालेली आहेत, जी शहरीकरणाच्या जवळपास जातात अशी बरीचशी कामं झालेली आहेत. आमची काही सामाजिकही कामं झालेली आहेत. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये आमच्याकडं शैक्षणिक थोडासा विषय होता, त्या संदर्भात आम्ही अण्णांकडे गेलेलो होतो. तर अगदी जिल्हा स्तरावर जाऊन म्हणजे सी ओ असतील, जिल्हा शिक्षणाधिकारी असतील, यांच्यापर्यंत व्यक्तिशः अण्णांनी पोचून आमचा तो प्रश्न सोडवला आणि आमच्या गावातून शिक्षणासाठी बाहेर जाणाऱ्या जवळपास शेकडो विद्यार्थ्यांचा प्रश्न अण्णांनी सोडवला. त्यामुळे आम्ही पूर्णतः अण्णांच्या कामाच्या बाबतीत समाधानी आहोत.
किती टक्के मतदान आहे? मतदान किती आहे इथे?
मतदान इथे ती हा तीन हजार तीनशे मतदान आहे.
तेहतीसशे पर्यंत.
हो, मतदान एक अडीच हजारपर्यंत मतदान होतं जरा तरी.
किती टक्के मतदान होतं? मग आता ब- कसं राहील इथं?
इथं नाही, सत्तर ते ऐंशी टक्के अण्णांनाच मतदान होतं.
Fifty fifty, sixty forty, seventy thirty, सत्तर शहाऐंशी.
हो, नव्वद टक्के निष्पन्न कामाच्या विषया विषयावरती.
काय कामं झाली आहेत, काय बाकी आहेत बाऊळ गावामध्ये?
अण्णाने रस्त्यांची कामं केली, बंधाऱ्यांची कामं केली, अण्णाने विद्युत मंडळाची कामं, लाईटची कामं केली. वर शेतकऱ्यांच्या डीपी वगैरे जळाल्या तर आम्हाला दुसऱ्या दिवशी डीपी मिळते. हे आम्ही साक्षात म्हणजे ह्या शून्य मिनिटात.
शून्य मिनिटामध्ये पार रात्री फोन केला तरी
काही काहींना काही काही मा माणसाकडे गेलं, साहेबांकडे गेलं की म्हणजे आमचे शे हे भरा, लाईट बिल भरा, पण अण्णांनी फोन केला की आम्हाला दुसऱ्या दिवशी डी पी मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या भरपूर सोडवल्या. गेले दहा पंधरा वर्ष अण्णांनी चांगली कामं केली.
आम्ही आम्ही अ, कल जाणून घेण्याच्या निमित्तानं खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ पिंजून काढलाय, गावागावात पोहोचतो आहोत.
सर्वसामान्य.
काही ठिकाणी बोललं जातं की परिवर्तन हवं, काही ठिकाणी बोललं जातं की दिलीप अण्णाच पुन्हा हवेत. तर काय हे लोकांची मतमतांतरे दिसून येतात, याच्याकडे कसं पाहता?
आता कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाचे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आता जर अपोजिट असेल तर तो तसं बोलणारच, कारण अण्णांनी तालुक्यामध्ये एवढा झंझावत अ, कार्यक्रम केलेला आहे आणि एवढे अनेक विकासाची कामं केलेली आहेत आणि अण्णांचं काम बोलते.
आज जे चाललंय अण्णांना जे सम सगळे लोक जे हे करतायत डोक्यावर घेतले, त्याचं मेन कारणच फक्त आहे की अण्णांचं काम बोलतंय. ऑन ड्युटी चोवीस तास ड्युटीवर असणारा माणूस तसे अण्णांकडे पाहिलं जाते. सर्वसामान्य शेतामध्ये एखादा शेतकरी जरी पाणी धरत असला, डीपी जळाली, तिथून त्यांनी फोन करायचा की अण्णा आमची डीपी आता एक पाच मिनिटापूर्वी जळाली आणि आता काहीच पर्याय नाही आहे. अण्णांनी दुसऱ्या मिनिटाला लगेच त्याचा फोन रिसिव्ह करायचा आणि लगेच कार्यकर्त्यांना किंवा अधिकाऱ्यांना एकदम एका काही तासाच्या आतमध्ये किंवा त्या दिवसाच्या दिवस एक मी त्याला साक्षीदार आहे की स्वतः मी एक दुपारीमध्ये बी डी पी आणलेली आहे, त्याला पठाणराव सुद्धा साक्षीदार आहेत की यांनी सांगितलं असं होऊ शकत नाही कैलासराव. म्हणलं एका मिनिटामध्ये अण्णांना फोन केला, अण्णा मुंबईला चालले होते, आपण होतो साक्षीदार, चाळीस जण होतो, आपल्याबरोबर फक्त दहा जण राहिले आपण शेवटच्या क्षणापर्यंत. आणि अण्णांनी मला दुपारीच डी पी दिली. सगळ्या लोकांची कांद्याची लागवड चालू होती, अण्णांनी ते डीपीचंच काम सोडा तर अनेक अशा सर्वसामान्य कामामधून यांना प्रत्येकानं न्याय दिलेला आहे. आणि अण्णांनी आत्तापर्यंत आम्हाला पोटभर दिलेले आहे. आम्ही आता अण्णांना घोटभर म्हणून एक लाख मोलाचं मतदान देणार आहे आणि नव्वद टक्के बोळमधून तुम्हाला सांगतो नव्वदच्या पेक्षा जास्त मतदान आता अण्णांना होणार आहे. आणि हे सगळं परिवर्तन आता झालेलं आहे आणि आता शंभर टक्के अण्णा निवडून आलेले आहेत असं आमचं स्वतःचं मत सांगते. आणि त्यामुळं अण्णांचा विजय हा शंभर टक्के आहे, त्यात काही वादच नाही आणि त्याच्यात काही शंकाच नाही.
दिलीप मोहिते पाटील की बाबांचं बोळ, काय काय कामं झाले, काय बाकी आहेत?
हो हो कामं खूप मांदळे कामांचं एकच काम मोठं सांगू हो तुम्हाला.
हं, हं.
तुम्ही जर आता चाचकामाच्या धरणामध्ये जाऊन पाहिलं आणि तिथला जो पो जो पूल पाहिला त्या धरणातला, तर असा पूल राज्यातही कुठं नाही. तो धरणात पूल अण्णांनी बांधलेला आहे. आम्ही दोन वेळा त्या ठिकाणी जाऊन सफर करून आलो. ही छोटी मोठी कामं तर खूप आहेत. कामांचा तोटाच नाही. काम करणाराच माणूस आहे, रात्रंदिवस समाजासाठी झटणारा माणूस आहे. या वेळेला आपण त्यांना सगळेजण मतदान करणार आहोत.
पण विरोधक एकवटले, त्यांच्या विरोधात आव्हान ठाकलंय.
नाही, विरोध कोणी नाही. विरोधक जरी एकवटले ना तरी सामान्य माणसं अण्णांच्या बरोबर आहेत ना. विरोधक विरोधकांचं ते कामच आहेत ना. त्यांना वाटतंय त्यांना मिळावं, यांना वाटतं त्यांना. मग का अण्णांचं काम बोलतंय ना. तुम्ही कुठेही जा तालुक्यात, फार वस्तीत जा, वाडीत जा, गावात जा, कानाकोपऱ्यात जा, फक्त अण्णा आणि अण्णा. अण्णांचं काम बोलते, अण्णा नाही बोलत. आणि कामाच्या माणसाला आम्ही संधी देणार.
बौळ गावात काय कामं झाले, काय बाकी आहे? आहे कोण उमेदवार योग्य वाटतो?
दिलीप शेठ मोहिते पाटील.
ते मोहिते पाटीलच का?
हां, चांगली कामं केलेली आहे त्यांनी.
का कामं काय काय झालेले, काय कामं केले सांगू शकाल?
सगळ्या गावाची कामं हे काय सिमेंट रस्तं बिस्तं, मशानभूमी, सगळे शेड बीड सगळं त्यांनी केलेले आहे.